हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. श्री स्वामी समर्थ. आज आहे हा रानातला ब्लॉग आणि हे रानात चालू आहे विहिरीचं पाणी. हे बघा कसं पाणी मारतंय विहिरीचं. आणि हे इकडं लावलेलं आहे साऱ्यात. आणि ह्या अशा पिशव्या का लावल्या असतील असा प्रश्न पडला असेल तुम्हाला. तर ह्यातल्या बऱ्याच ताई शेतकरी पण असू शकतात किंवा बरेच दादा शेतकरी असू शकतात, त्यांना माहीत आहे हे पिशव्या अशा का लावल्या जातात, जेणेकरून ह्या पाण्याच्या प्रेशरनी ते पि तिथं फुटू नये माती लावलेली, म्हणूनसाठी त्या पिशव्या लावलेल्या असतात. अजून हे एवढं भिजवायचं आहे. आणि हे आहे नारळाचं झाड, त्याच्यात सावलीला मी बसलेली आहे इथं दगडावरती. हे बघा हा दगड आहे, ह्याच्यावरती मी बसलेली. आणि इथं असं रानातलं छोटंसं मंदिर आहे. इथं मला दिसतंय का, इथं छोटंसं मंदिर आहे देवाचं. हे बघा खूप छान वाटतं इथं आल्यावर ना. आणि सावली पण खूप छान आहे तिथं केलेली, झाड आहे ती आणि थोडंसं पत्र्याचं शेड सुद्धा मारलेलं आहे. तर अशा प्रकारचे हे रानात आमच्या हे असं वातावरण आहे. आणि हे विहिरीचं पाण्याचा पाईप आहे हा. आणि इथे आहे तो बोरच्या पाण्याचा आहे. तो आता थ्री फेज लाईट नसल्यामुळं फक्त हे सिंगल फेजचंच पाणी चालू आहे. तर माझ्या गोड ताईंना आणि दादांना कसं वाटतात माझे व्हिडिओ. आणि हे आमची इलेक्ट्रिक बाईक, हे इलेक्ट्रिक बाईक आहे, स्कूटी आहे इलेक्ट्रिक, चार्जिंग करायची. आणि बऱ्यापैकी असं सोलर फॅन बसलेले आहेत आपल्या इथं सगळीकडंच, बऱ्याच लोकांच्या रानात आहेत हे असं. आणि हे आहे सगळं आमच्या इथला असा व्ह्यू. तर कसा वाटतोय तुम्हाला? हे पाठीमागे सगळी अशी झाडं आहेत, ती दाट दडक बघा. आणि हा ही कुटी मी आता इथंच नारळाच्या झाडाला सावली खाली लावलेली, जेणेकरून घरी जायला फास्ट जातोय माणूस. चालत म्हणल्यानंतर लय टाइम जातोय चालत जायचं यायचं. स्कूटी असली गाडी किंवा असली कोणतीही गाडी का असताना पण नाही का फास्ट जातोय येतोय माणूस. तर हे पाणी बघा कसं मारते मोटर. ही सिंगल फेजचीच मोटर आहे, विहिरीत सोडावं लागतंय पाणी आणि त्यानंतर सिंगल फेजच्या मोटरने उचलावं लागतंय. आता उन्हाळा खूप असल्यामुळे रान पण पाणी खूप घेते. हे बघा.
ह्याच्यात आता उडीद लावलेला आहे, त्या उडीदाला पाणी चालू आहे. तर बाय सगळ्या मित्र मैत्रिणींना, माझ्या गोड दादा आणि ताईंना. तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. नुसतं व्हिडिओ बघून पुढे ढकलू नका. व्हिडिओ माझे पूर्ण बघत जावा. काय जास्त वेळ नाही व्हिडिओ, कमीच वेळात बनवते ना मी, लय मोठा नाही आहे व्हिडिओ माझा, त्याच्यामुळं सगळ्यांनी मला व्हिडिओला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ बघत जावा नक्की. तर हे आहे आमचे इकडं आहे ना, इकडं तुम्हाला दाखवते मी आता. इकडे आमचे भिगवण गाव आहे. हे बघा, हे दिसते ना ही डोंगर इथला, तर इकडे सगळा भिगवणचा डोंगर दिसतोय तो. हे आहे भिगवण. आणि इकडे ही टाकी वगैरे दिसते का इथं? हे बघा, सोलर पॅनच्या तिथं समोरच टाकी दिसते, ते आहे रेल्वे स्टेशन. तर अशा प्रकारे आम्ही कुठं राहतो नक्की कमेंट करून सांगा. तर माझे व्हिडिओ नक्की बघा तुम्ही.